मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोदकुमार माने, vinodkumar mane maneguruji या माझ्या educational, motivational, सोशल आणि technical चॅनलमध्ये मी vinodkumar mane maneguruji आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट, जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सदर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे. जे शालेय विद्यार्थी आहेत तर त्या शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेच्या संदर्भात आपण माहिती सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. या योजनेच्या आधारे विद्यार्थ्यांना 60,000 रुपयाचं जे वार्षिक अनुदान आहे ते कशा पद्धतीने दिलं जातं या संदर्भाची इत्थंभूत माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओला बघणार आहोत. आणि म्हणून हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मिस करू नका. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, तर या संदर्भाची माहिती जी आहे तर ती माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की विशेष एकंदरीत यामध्ये जर आपण पाहिलं तर इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आणि या संदर्भाचं परिपत्रक जे आहे ते महाराष्ट्र शासनाचं इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे जारी करण्यात आलेलं आहे आणि ते आहे 13 डिसेंबर 2023. तर मित्रांनो, या योजनेच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती जी आहे तर ती माहिती आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर काय आहे माहिती, तर या संदर्भात आपण हा व्हिडिओ जो आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या आधार योजनेच्या आधारे विद्यार्थ्यांना मिळणार आहे 60,000 रुपये महिन्याला. तर मित्रांनो, काय आहे ही योजना, कशा पद्धतीनं आहे, ती कशा पद्धतीनं राबवली जाणार आहे, विशेषतः या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, कशा पद्धतीने घेऊ शकतो, कागदपत्र काय लागणार आहेत, शिष्यवृत्ती कशा रूपात भेटणार आहे, तर या सगळ्या गोष्टीची माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण अभ्यासून घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेमार्फत विद्यार्थ्यांना 60,000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर तुम्हाला असं दिसून येईल की आजही अनेक विद्यार्थी परिस्थितीमुळे शिक्षण घेऊ शकत नाही. विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ती अत्यंत खालावलेली असते आणि त्यामुळे विद्यार्थी हा अर्धवट आपलं शिक्षण सोडतो. तर ते शिक्षण त्यांनी अर्धवट सोडू नये, त्यांनी पूर्ण शिक्षण घ्यायला पाहिजे. यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना शासनाला राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, काही विद्यार्थी ओबीसी आणि आरक्षित जाती जमातीमधील असून देखील आणि या विद्यार्थ्यांसाठी विविध योजना असून देखील अनेकदा घरापासून महाविद्यालय दूर असल्याने किंवा वसतिगृहाचा खर्च या विद्यार्थ्यांना परवडत नाही आणि त्यामुळे विद्यार्थी शिक्षण घेणे टाळतात. तर असं होऊ नये ही गोष्ट महाराष्ट्र सरकारच्या लक्षात आल्यामुळे शासनानं या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेचा लाभ आणि योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि त्या संदर्भाची सविस्तर माहिती जी आहे तर ती माहिती आज या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला समजतील. तर मित्रांनो, उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, उच्च शिक्षण घेणाऱ्या VJNT प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करण्यात आलेली आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र शासनाच्या तर्फे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांना मिळणारी रक्कम महानगरपालिका आणि नगरपालिका याप्रमाणे विद्यार्थ्यांना मिळणारी रक्कम कमी जास्त होणार आहे. म्हणजे विद्यार्थी जर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये शिकत असेल किंवा नगरपालिकेमध्ये असेल तर त्याची रक्कम जी आहे तर ते कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकेल. त्याचबरोबरीनं शहरी आणि ग्रामीण भागात खर्च देखील बदलतात आणि त्याप्रमाणे शासन विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊ करत आहे. तर मित्रांनो, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या सर्व शहरांमध्ये जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत या विद्यार्थ्यांसाठी पुढील प्रमाणे आर्थिक सहाय्यता दिली जाते. जसं आता भोजन भत्ता आहे तर तो 32,000, निवासी खर्च हा 20,000, उदरनिर्वाह भत्ता 8,000 रुपये इतका असणार आहे. नगरपालिका क्षेत्रातील विद्यार्थी जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी पुढील प्रमाणे आर्थिक सहाय्यता दिली जाते. जसं यामध्ये भोजन भत्ता 28,000 रुपये आहे, निवासी भत्ता 15,000 रुपये आहे, उदरनिर्वाह भत्ता 8,000 रुपये आहे. तर अशा प्रकारे उमेदवाराला एकूण 51,000 रुपयांची मदत मिळेल. मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार विद्यार्थ्यांची पात्रता काय आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तर पहिली पात्रता तर ही आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वसतिगृह प्रवेशासाठी पात्रता आवश्यक पूर्ण करणं आवश्यक आहे.
इतर मागासवर्गीय वगळलेल्या जाती जसे भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी योग्य प्राधिकरणाने जारी केलेले जात प्रमाणपत्र आवश्यक आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ती आवश्यक आहे. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांनी महिला व बालकल्याण विभागातील सक्षम अधिकाऱ्याकडून अनाथ प्रमाणपत्र सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. अपंग श्रेणीतून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांनी 40% पेक्षा जास्त अपंगत्व असल्याची पुष्टी करणारे जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, अजून आवश्यक कोणकोणती कागदपत्रे आहेत? तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही वसतिगृहात राहणाऱ्या OBC आणि VJNT विद्यार्थ्यांसाठी आहे आणि त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहेत. भाड्याने किंवा स्थानिक नसलेल्या निवासस्थानावर राहण्याची पुष्टी करणारे नोटरीकृत शपथपत्र, कोणत्याही सरकारी वसतिगृहात अचूकतेची स्वयंघोषणा स्वीकारली जाते, भाड्याच्या निवासस्थानासाठी भाडे करायचे शपथपत्र, कॉलेज प्रवेशाची कागदपत्र आवश्यक आहेत, पदवी किंवा पदव्युत्तर प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांच्या पालकांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावे, ते 2.25 लाख 2 लाख अशा पद्धतीनं, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आणि अर्जदार विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात किमान 75% उपस्थिती राखली असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तो विद्यार्थी 75% शाळेमध्ये उपस्थित होता हे देखील प्रमाणपत्र त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आता बघूया आपण या योजनेचे फायदे काय आहेत. तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्वात प्रथम म्हणजे राज्यातील गरजू आणि बिकट आर्थिक परिस्थिती असणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक सहाय्य मिळाले आहे. त्यामुळे जे विद्यार्थी शिक्षण पूर्ण करू शकले आहेत, घरापासून दूर राहून त्यांचा आर्थिक खर्च उचलण्याची क्षमता या ठिकाणी सरकारनं दाखवलेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शहरी आणि ग्रामीण अशा विविध प्रकारातून भत्ते पुरवले जातात. या सर्व भत्त्याची रक्कम वार्षिक 60,000 रुपयापर्यंत असते आणि हे आर्थिक सहाय्य विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या स्वरूपात दिले जाते आणि त्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण अर्धवट सोडावे लागत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ही जी शिष्यवृत्ती आहे तर ही शिष्यवृत्तीचा लाभ जो आहे तर तो आपल्याला घेता येऊ शकते. तर हे सगळं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम ही आहे. तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची अनुज्ञेय रक्कम, अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी योजना आहे तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ जो आहे तर तो लाभ या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं शासनाचं या ठिकाणी आपण बघितलेलं आहे आणि या योजनेच्या संदर्भाची माहिती जी आहे तर ती माहिती देखील आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी बघितलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, आपला अभिप्राय अवश्य कळवा. अशा पद्धतीचे अनेक शैक्षणिक व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या विविध योजना आणि विद्यार्थ्यांसाठी असणारं शैक्षणिक व्हिडिओ, सोशल व्हिडिओ, त्यानंतर तंत्रस्नेही शिक्षकांसाठी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी नेहमीच अपलोड करीत असतो. तर मित्रांनो, तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, आपण स्वस्थ असाल, मस्त असाल अशी आशा करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.